आज kumawat बेलदार समाज सेवा संघाच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील kumawat समाजाच्या बांधकाम कामगारांची नोंदणी या कामगार आयुक्त कार्यालयात करायला येणाऱ्या अडचणींसंदर्भात आणि या कार्यालयामध्ये जो एजंटांचा सुळसुळाट माजला आहे त्या संबंधात तक्रारी करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून kumawat समाजाचे बांधकाम कारागीर मोर्चा घेऊन आले होते. खेदाची बाब अशी, आज या कार्यालयामध्ये एकही शासकीय कर्मचारी उपलब्ध नाही. आयुक्तांशी फोनवर चर्चा केली असता सहाय्यक आयुक्तांचं शिर्केंचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे जळगावचा अतिरिक्त कार्यभार असल्यामुळे मला येणं शक्य नाही. त्यांचे वरिष्ठ जे दाभाडे साहेब त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे मनुष्यबळ नाही. असं असताना या बांधकाम कामगारांना फेट्या मारायला लावून, सातत्याने चकरा मारायला लावून यांचे कामं जरी होत नसेल तर शासन या कामगार कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून किंवा इमारत व बांधकाम कामगार मंडळाच्या माध्यमातून लोकांची फसवणूक करतात का, आता असा प्रश्न आम्हाला निर्माण झाला आहे. गरीब कर्मचारी, गरीब बांधकाम कारागीर रोज चकरा मारतात, आठवड्यातून पाच पाच दिवस या कार्यालयात येऊन जर यांचे काम होत नसतील तर या योजना शासन का राबवतं हा पण आता प्रश्न विचारायची गरज झालेली आहे. या निमित्ताने आज इथं जे मंडळी जमा झाली या सगळ्यांनी आपापले नोंदणी पुस्तकं असतील, त्याच्यानंतर शिष्यवृत्तीचे प्रकरण असतील, त्यानंतर या लोकांनी जे ट्रेनिंग घेतले त्या ट्रेनिंगचे मानधन असतील, असे सगळे प्रकरण या ऑफिसमध्ये जमा करून सुद्धा या ऑफिसमधून ते प्रकरण जर गहाळ होत असतील तरी गंभीर बाब आहे आणि आयुक्तांवर आणि या कार्यालयातील जबाबदार अधिकाऱ्यांवर शासनाने कारवाई केली पाहिजे आणि ती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे येत्या आठ दिवसामध्ये आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे जर आमच्या समाज बांधवांचे प्रश्न मार्गी लागले नाही तर आम्ही आठ दिवसानंतर पुढच्या गुरुवारी येऊन जळगाव जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला टाळं ठोकणार आहे, असा आजच्या आम्ही मोर्चामध्ये निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
आम्ही ते आम्ही सोडणार नाहीये आणि त्यांना लेखी निवेदन दिले असताना सुद्धा ते आयुक्त या ठिकाणी हजर होत नाही.
ठीक आहे. हो हो ठीक ठीक. हा, तो एक मुद्दा घेऊन टाका.
त्यांनी त्यांनी पळ काढला त्यांनी.
हो हो, पळ काढला. हो, पळच काढलाय.
असं मग थोडंसं आम्हाला थोडंसं आम्हाला
फोनवर उडवा उडवीचे जबाब देतात ना असे.
येस येस, पळच काढला. हा,
अहो ना, थोडंसं आम्हाला मुसक्याच्या तुम्ही द्या आता तुमचं पूर्ण आता हे नको
ठीक ठीक ठीक. हो हो हो.
त्यांच्या वरिष्ठांशी ते खोटं बोलतात.
या कार्य आजच्या
दोन मिनिटं शांतता ठेवा.
एक मिनिट एक एक मिनिट हा.
महा
शांत बसा.
Okay roll.
आजच्या महामोर्चाचं नियोजन आम्ही यांना दहा दिवसापूर्वी दिलेलं होतं, परंतु आज मोर्चा कार्यालयावर येणार हे माहीत असताना सुद्धा सहाय्यक आयुक्तांनी मोर्चाला सामोरे जाण्याच्या ऐवजी पळ काढला.